हॅलो फ्रेंड्स, Marathi Swad Gharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत झुणका भाकरी. चला तर पाहूया झुणका भाकरी कशी बनवायची.
साहित्य, इथे मी हे एक वाटी बेसन चांगलं भाजून घेतलेलं आहे. चार पाच सहा अशी पानं कडीपत्ता, कोथिंबीर, आलं हे लसूण ठेचून घेतलेलं आहे. ह्या दहा ते दहा पाकळ्या आहेत. मध्यम आकाराचा एक मोठा कांदा घेतलेला आहे. एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा जिरं, अर्धा छोटा चमचा हळद आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. एक चमचा तेल घेतलेला आहे. अजून आपण थोडं तेल घेऊया. दोन चमचा तेल घेतलेला आहे. तेल तापल्यानंतर आपण जिरं घालून घेणार आहोत. जिरं फुललं का कडीपत्ता घालून घ्यायचा. लसूण लसूण चांगला परतून झालाय. आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा लाल होईस्तोवर आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपला भाजलेला आहे. आपण चिमूटभर हिंग घालून घेणार आहोत. आता आपण या कांद्यामध्ये हळद, पेस्ट, लाल तिखट आणि मीठ. दोन मिनटं आपण फक्त झाकण मारून घेऊया. दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आपले मसाले आणि पेस्ट चांगले तेलामध्ये भाजलेली आहे. आता आपण हे भाजलेलं जे बेसन आहे ते घालून घेऊया. आता आपलं हे मसाल्यामध्ये बेसन मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तुम्ही पाहाल तर मी ह्यातल्या सर्व ज्या गुटळ्या होत्या त्या मोडून घेतलेल्या आहेत. आपल्याला हवं तितकं गरजेनुसार आपण पाणी घालायचं. आता आपला हा झुणका चांगला एकजीव झालेला आहे, पाणी पण सुकलेलं आहे. आता आपण याच्यावर कोथिंबीर शिवून घेऊया. आणि एक वाटी भाकरीचं पीठ घेतलं आहे. मीठ टाकलेलं आहे आपण चवीनुसार. आता गरजेनुसार पाणी घालून घेऊया. आता आता आपण भाकरी थापायला घेणार आहोत.
लगेचच वरचं पाणी थोडं सुकलं का भाकरी परतून घ्यायची. आता आपण भाकरी परतून घेऊया. भाकरी टाकल्यावर गॅस मोठा ठेवायचा. तुम्ही पाहाल तर आपली भाकरी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. आपण ही इथून घेऊ ना, तर आपण ही भाकरी काढून घेऊया.
अशा प्रकारे आपली ही झुणका भाकरी तयार आहे. त्यासोबतच आपण ठेचा देखील घेतलेला आहे. तुम्ही देखील करून पहा आणि कशी होते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.